बाजारात सोयाबीनची सर्वाधिक आवक जाणून घ्या कसा मिळणार तर. मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या शेतकरी मित्र या एका विश्वसनीय अशा यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या शेतकरी मित्रांसाठी सुरू केलेलं महत्त्वपूर्ण असा यूट्यूब चॅनल आहे. मित्रांनो, आता सोयाबीनला बाजारभाव बाजार भाव कशा प्रकारे मिळणार आहेत ते संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही संपूर्ण माहिती जाणून घ्या. मित्रांनो, राज्यभरात सोयाबीनची जोरदार आवक सुरू असून आज चौदा ऑक्टोबर रोजी एकूण अठ्ठ्याण्णव हजार सातशे एकतीस क्विंटल इतकी मोठी आवक झाली. मागील काही दिवसांच्या तुलनेत आवक वाढल्याचे बाजारात समित्यांकडून सांगण्यात येत आहे. पावसाचा जोर ओसरल्याने आणि शेतकऱ्यांनी काढणीला वेग आल्याने बाजारात माल येऊ लागला आहे. दर स्थिती काय असणार? राज्यातील प्रमुख बाजार बाजारांमध्ये आज दर तीन हजार दोनशे रुपये ते चार हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल या दरम्यान राहील. सरासरी दर तीन हजार आठशे रुपयाच्या आसपास होता. सर्वाधिक दर जालना येथे चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण उच्च दर अकोला चार हजार दहा शंभर रुपये, यवतमाळ चार हजार वीस रुपये, लातूर चार हजार पन्नास रुपये. कमी दर वणी येथे दोन हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पिवळ्या जातीला सर्वाधिक अधिक पसंती. आजच्या बाजारात पिवळ्या सोयाबीन जातीची मागणी सर्वाधिक दिसून आली. या जातीला अकोला, लातूर, यवतमाळ, तेल्हारा, मलकापूर, दर्यापूर, बाभुळगाव या बाजारात उत्तम दर मिळाला. शेतकऱ्यांनी जास्त प्रमाणात हाल हाच माल विक्रीस आणल्याने या जातीच्या व्यापाऱ्यांमध्ये चांगलाच ओघ दिसून आला. आवक वाढीचे कारण काय ते देखील जाणून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, मागील आठवड्यात पावसामुळे सोयाबीनची आवक काहीशी कमी झाली होती. हवामान बदलामुळे आणि शेतकऱ्यांची काढणी सुरू केल्याने बाजारात आवक वाढली आहे. अनेक ठिकाणी दर स्थिती अस स्थिर असेल तरी उच्च प्रतीच्या मालाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. सोयाबीन दर आता स्थिर पातळीवर असून आवक हळूहळू वाढत आहे. पिवळ्या जातीच्या सोयाबीनला व्यापाऱ्यांकडून वाढती पसंती मिळत आहे. पुढील काही दिवसांत दरात किंचित सुधारणा होण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. राज्यातील इतर बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची आवक किती झाली आणि त्याला दर कसा मिळाला ते आता आपण सविस्तर जाणून घेऊयात. मित्रांनो, आता सोयाबीनबद्दल आपण किती दर हा घेतलेला आहे, कोणकोणत्या बाजार समितीमध्ये किती भा भाव जो आहे तो सोयाबीनला देण्यात आलेला आहे, कमीत कमी दर, आवक, सर्वसाधारण दर आणि जास्तीत जास्त दर किती दिलेला आहे ते संपूर्ण माहिती आता आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये आवक होती तीनशे सत्त्याऐंशी, कमीत कमी दर देण्यात आला तीन हजार दोनशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर होता चार हजार चौदा रुपये आणि सर्वसाधारण दर हा तीन हजार सहाशे सत्तावीस रुपये. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आवक होती बत्तीस, कमीत कमी दर होता तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर होता तीन हजार नऊशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दराचा विचार केल्यास तीन हजार पाचशे पासष्ट रुपये. सिन्नरचा विचार केल्यास मित्रांनो आवक होती सत्तर, जास्तीत कमीत कमी दर होता तीन हजार तीनशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर होता चार हजार एकशे वीस कमी आणि सर्वसाधारण दर होता चार हजार रुपये. राहुरी आणि वांबोरीमध्ये आवक होती एकशे तीन, कमीत कमी दर होता पस्तीसशे, जास्तीत जास्त दर होता चार हजार शंभर आणि सर्वसाधारण दर होता तीन हजार आठशे रुपये.
पुसदमध्ये आवक होती बाराशे पन्नास, कमीत कमी दर होता तीन हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर होता एक्केचाळीसशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर होता तीन हजार नऊशे ऐंशी रुपये. तुळजापूरचा विचार केल्यास आवक होती चार हजार दोनशे पन्नास, कमीत कमी दर होता तीन हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर होता तीन हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर देखील नऊ तीन हजार नऊशे पन्नास एवढाच होता. मोर्शी जिल्ह्यामध्ये मधील जर विचार केला तर मित्रांनो सत्तर आवक होती, कमीत कमी दर होता पंचवीसशे, जास्तीत जास्त दर होता दर होता तीन हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर होता तीन हजार एकशे पन्नास रुपये. रोहत्याचा विचार केल्यास आवक होती एकशे चार, कमीत कमी दर होता तीन दोन हजार तीन हजार दोनशे नव्याण्णव, जास्तीत जास्त दर होता चार हजार शहात्तर रुपये आणि सर्वसाधारण दर होता तीन हजार आठशे पन्नास रुपये. धुळे बाजार समितीमध्ये हायब्रिडचा विचार केल्यास आवक होती दहा, कमीत कमी दर होता तीन हजार, जास्तीत जास्त दर होता तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर देखील तीन हजार रुपयेच होता. सोलापूरमध्ये लोकल सोयाबीनचा विचार केल्यास आवक होती तीन नऊ हजार नऊशे तीन, कमीत कमी दर होता तीनशे तीन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर होता चार हजार एकशे तीस आणि सर्वसाधारण दर होता तीन हजार आठशे रुपये. अमरावती बाजार समितीचा विचार केल्यास लोकल सोयाबीनचा भाव जो होता आवक होती नऊ हजार आठशे चौऱ्याण्णव, कमीत कमी दर होता तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर होता चार हजार एकशे शहात्तर आणि सर्वसाधारण दर होता तीन हजार आठशे अडतीस. जळगाव तालुक्याचा जळगाव बाजार समितीचा विचार केल्यास पाचशे शहाऐंशी आवक होती, कमीत कमी दर तीनशे तीन हजार दोनशे रुपये होता, जास्तीत जास्त दर होता चार हजार पंचेचाळीस आणि सर्वसाधारण भाव होता तीन हजार नऊशे पन्नास. हिंगोली बाजार समितीचा विचार केल्यास आठशे दहा रुपये आठशे दहाची आवक होती, कमीत कमी दर होता छत्तीसशे, जास्तीत जास्त दर होता बेचाळीसशे आणि सर्वसाधारण आवक होती दर होता एकोणचाळीसशे रुपये. मेहकर बाजार समितीमध्ये पाचशे नव्वद रुपयांची आवक होती, कमीत कमी दर होता तेहतीसशे रुपये, जास्तीत जास्त दर होता बेचाळीसशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर होता एकेचाळीसशे पन्नास रुपये. परांड्याचा विचार केल्यास परांडा बाजार समितीमध्ये आवक होती सात, कमीत कमी दर होता पंच्याऐंशी पंचवीसशे रुपये, जास्तीत जास्त दर होता तेहतीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर होता पंचवीसशे रुपये. लातूर बाजार समितीमध्ये प्रति क्विंटल आवक होती चौदा हजार एकशे बहात्तर, कमीत कमी दर होता छत्तीसशे तीन, जास्तीत जास्त दर होता एक्केचाळीसशे एक्क्याऐंशी आणि सर्वसाधारण दर होता चार हजार पन्नास रुपये. लातूर आणि मुरुड बाजार समितीचा विचार केल्यास प्रति क्विंटल पंचवीस रुपये आवक होती, कमीत कमी दर होता अडतीसशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर होता एक्केचाळीसशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दराचा विचार केल्यास तीन हजार नऊशे पन्नास रुपये दर होता.
लातूर जिल्ह्याचा म्हणजे लातूर बाजार समिती विचार केल्यास क्विंटल प्रति क्विंटल होता चौदा हजार एकशे बहात्तर, कमीत कमी दर होता तीनशे तीन हजार सहाशे तीन, जास्तीत जास्त दर दर होता एक्केचाळीसशे एक्क्याऐंशी आणि सर्वसाधारण दर होता चार हजार पन्नास रुपये. जालनाचा विचार केल्यास दर होता तीन हजार एक एकतीस हजार एकोणसत्तर एकोणऐंशी रुपये, कमीत कमी दर होता तीन हजार, जास्तीत जास्त दर होता त्रेचाळीसशे पन्नास आणि सर्वसाधारण दर होता अडतीसशे रुपये. अकोला जिल्ह्याचाच म्हणजे अकोला बाजार समितीमधला विचार केला असता प्रति क्विंटल चार हजार बहात्तर रुपये आवक होती, कमीत कमी दर होता तीन हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर होता चार हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण आवक होती चार हजार शंभर रुपये. यवतमाळ बाजार समितीमध्ये प्रति क्विंटल नऊशे छत्तीस रुपये आवक होती, कमीत कमी दर होता तीन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर होता तीन हजार चार हजार तीन तीनशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण चार हजार वीस रुपये. माळेगाव बाजार समितीचा विचार केल्यास प्रति क्विंटल छत्तीस होता आवक आणि कमीत कमी दर होता छत्तीसशे, जास्तीत जास्त दर होता एकोणचाळीसशे दोन रुपये आणि सर्वसाधारण होता अडतीसशे अठ्ठ्याऐंशी रुपये.